अहो मंडळी, बघा ना, हाच तर खरा ढोकळा. मऊ, फसफशीत, इतका चविष्ट की एकदा खाल की पुन्हा आठवत राहाल. तर चला आपण शिकूया हा गोडसर, झणझणीत आणि एकदम झकास गुजराती स्टाईल ढोकळा आपल्या मराठमोळ्या अंदाजात. तर यासाठी काय काय साहित्य लागतं आपण पाहूया. 2 वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे, एक अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा सायट्रिक ॲसिड, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी साहित्य. तर या ठिकाणी मी एका पातेल्यात अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, पाव चमचा सायट्रिक ॲसिड आणि एक चमचा साखर टाकून घेणार आहोत आणि ते मिक्स करायचे आहे. आणि त्या ठिकाणी आपण 2 वाटी बेसन त्यात टाकून घेणार आहोत. 2 वाटी बेसन टाकल्यानंतर ते छान एका साईडने एका दिशेने फिरवायचं आहे. आता एका दिशेने फिरवल्यानंतर त्यात काय करायचं आहे, आपण आता ते साईडला ठेवून 5-10 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. आणि ज्या ताटात आपल्याला ढोकळा लावायचा त्यात थोडंसं तेल टाकून हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. आणि आता महत्त्वाची स्टेप, सगळ्यात महत्त्वाची स्टेप, आपण जे बॅटर बनवतो ना, आता त्यात ढोकळ्याच्या बॅटरमध्ये पटकन सोडा घालून ते बॅटर ॲक्टिव्ह असतानाच आपल्याला त्याची स्टीम काढून घ्यायची, म्हणजे ढोकळा चांगला जाळीदार होतो. आणि जर आपण ढोकळ्याच्या बॅटरमध्ये सोडा टाकल्यानंतर ते थंड पाण्याच्या ह्याच्यात जर ठेवलं ना, तर थंड पाण्याच्या ह्याच्यातून ते इनॲक्टिव्ह होऊन ढोकळा फुगत नाही, जाळीदार होत नाही. त्याच्यामुळं आधी पाणी स्टीम करायला ठेवायचे, गरम करायला ठेवायचं आणि नंतर मग सगळं बॅटर झाल्यानंतर लास्टला सोडा टाकून घ्यायचा किंवा इनो टाकून घ्यायचा. आणि आता या ठिकाणी मी गरम पाण्याच्या स्टीमरमध्ये ते ठेवून वाफ काढून घेतलेले आहे. बघा किती मस्त जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपण त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. आता फोडणीसाठी मी एका कढईत तेल गरम करून घेतलं, त्यात मोहरी, 4-5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता असं चांगलं तडतडू दिलं आहे आणि त्यात अर्धा ग्लास किंवा अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे आणि त्यात आपण एक छोटी वाटी साखर टाकून घेणार आहोत आणि त्याला चांगली खळकून उकळी आली की आपण ते सगळं बॅटरवर टाकून घेणार आहोत. आता या ठिकाणी पहा किती मस्त असा ढोकळ्यावर फोडणी बसलेली आहे. पहा एकदम छान असा ढोकळा तयार झालेला आहे आपला. आणि याला त्या वाफेच्या पाण्यामध्ये ह्याच्यात चांगलं भिजू द्यायचं आहे एक 5 ते 10 मिनटं. आणि आता कट करून घेणार आहोत आपण. आता कट केल्यानंतर तुम्हाला त्याचे क्यूब दाखवते किती छान जाळीदार झालेला आहे बघा. हे बघा किती मस्त फ्लफी झालं एकदम.
कसा वाटला माझा हा घरगुती झणझणीत ढोकळा? ही रेसिपी सेव्ह करून ठेवा, नंतर म्हणू नका सांगितलं नाही म्हणून. खाल्ल्यावर सासूबाईंनी एकदा तरी विचारायला हवं की कुठल्या हॉटेलातून मागवलं बाई. Thank you, धन्यवाद.